उमरगा शहरामध्ये सध्या साथीच्या रोगाने थैमान घातलंय. रुग्ण थंडी, ताप, डोकेदुखी, अंगदुखी, सर्दी, खोकला या विकाराने त्रस्त आहेत. मागील चार दिवसांमध्ये डेंग्यू सदृश्य तापाने दोन वेगवेगळ्या मुलांचा सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार दरम्यान मृत्यू झालाय. यामुळे खळबळ उडाली आहे. याबाबत नगरपालिका आरोग्य विभागाकडून कोणत्याही प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत नसल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. पतंगे रोड परिसरातील सत्यजित हनुमंत देशमुख, वयवर्ष बारा, याला देखील डेंग्यू सदृश्य लक्षणे दिसताच त्याला शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. सत्यजित यालाही सोलापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान शनिवारी दिनांक एकतीस रोजी सत्यजित याचा मृत्यू झाला. शहरात चार दिवसामध्ये दोन डेंग्यूचा मुलांचा सदृश्य तापामुळे मृत्यू झाल्याने खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण पसरलंय. नगरपालिकेकडून कोणत्याही प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येत नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. Dharashiv News उमरगा तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
मी दत्ता सदाशिव रोंगे, माजी नगरसेवक, पाणीपुरवठा सभापती, उमरगा. नगरपालिकेला वारंवार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना आम्ही तोंडी लेखी निवेदन देऊनही दुर्लक्ष केल्यामुळे आज शहरामध्ये दोन विद्यार्थी दगावले आहेत आणि शेकडो रुग्ण दवाखान्यामध्ये त्यांचा इलाज घेत आहेत आणि नगरपालिका याच्याकडे सपशेल दुर्लक्ष करत आहे आणि नगर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याचं कंट्रोल नसल्यामुळं हे कर्मचारी सगळे फोफाव फोफावलेत आणि त्यांनी आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आमच्या संघर्ष समितीच्या वतीने निवेदन दिलो तर हे आज फवारणी चालू केले, त्यांना आज जाग झालेली आहे. तरी नगरपालिका नगरपालिका प्रशासनानं उमरगा शहरात सर्वत्र जंतुनाशक फवारणी करावी व डेंग्यू सदृश आजार आजारासाठी योग्य ते हे करावे, नियोजन करावे, हे विनंती.